नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशी वनस्पती बघणार आहोत जी दिसायला जरी साधी असली पण तिच्यात खूप मोठं औषध दडलेलं आहे आणि ती म्हणजे कोरफड, ज्यालाच इंग्रजीत ॲलोवेरा आणि आयुर्वेदात कुमारी असं म्हटलं जातं. कुमारी म्हणजे जी तरुण ठेवते, सुंदर ठेवते आणि युवा ठेवते. त्वचा असो, केस असो, पचन असो किंवा मग सूज आणि वेदना, कोरफडीचे फायदे आपल्याला शरीराच्या आत आणि बाहेर दोन्ही पातळीवर बघायला भेटतात. आज आपण पाहणार आहोत कोरफडीत घटक काय काय आहे, तिच्या आपल्या शरीरावर फायदे काय आहे आणि ते कोणत्या पद्धतीनं आपल्याला होऊ शकतात. चला तर मग सुरू करूया.
आता आपण बघूया कोरफडीमधील घटक. तर सर्वात पहिला घटक म्हणजे व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई, जे त्वचे आणि केसांसाठी फायदेशीर ठरतं. नंबर दुसरं म्हणजे व्हिटॅमिन B12, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करतं. नंबर तिसरं म्हणजे मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि कॅल्शियम, जे शरीराची मजबूती वाढवतं. नंबर चौथा म्हणजे 18 अमिनो ॲसिड्स, जे पेशींची पुनर्निर्माणासाठी मदत करतं. नंबर पाचवा आणि शेवटचं म्हणजे अँटीऑक्सिडंट, जे शरीरातील सूज कमी करतं. यामुळेच कोरफड थंड, रक्तशुद्धी, सूज कमी करणारी, त्वचा आणि पचन सांभाळणारी आणि पेशी दुरुस्त करणारी म्हणून ओळखला जाते.
आता आपण बघूया कोरफडीचे 10 औषधी गुणधर्म. सर्वात पहिला म्हणजे त्वचाची चमक वाढते आणि त्वचा तजेलदार ठेवते. कोरफडमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई असतात, जे त्वचेतील मृत पेशी काढून नव्या पेशी तयार होण्यास मदत करतात. यामुळे त्वचा युवा, तजेलदार आणि मऊ राहते. ज्यांची त्वचा कोरडी किंवा मग रुखरुख असते त्यांनी कोरफड रोज वापरावी. चेहऱ्यावर कोरफडीचा ताजा जेल 20 मिनिटं लावणे आणि त्यानंतर धुवून टाकल्याने आपल्याला 7 दिवसात फरक जाणवतो. नंबर दुसरं म्हणजे मुरुम, फोड, पिंपल्स आणि काळे डाग कमी करतात. कोरफडमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म आहे, जे त्वचेतील जंतू कमी करतात, सूज कमी करतात आणि त्वचेला शांत करतात. म्हणून ज्यांना वारंवार पिंपल्स येतात, लालसरपणा होतो, खाज येतात किंवा मग चट्टे दिसताय, त्यांच्यासाठी कोरफड खूप उपयुक्त ठरते. नंबर तिसरं म्हणजे केस गळणे कमी करते आणि केस दाट बनवते. कोरफड आपल्या टाळूला पोषण देते, पाणी पुरवठा सुधारते आणि केसांच्या मुळांना बळकटी देते. यात प्रोटिओलायटिक एन्झाईम्स असतात, जे डोक्यावरील सुकलेले मृत त्वचेचे थर साफ करतात.
नंबर चौथा म्हणजे डोक्यावरील कोंडा आणि खाज कमी करते. ज्यांच्या डोक्यावर वारंवार कोंडा होतो, खाज येते, केस मुळातून चिकट होतात, त्यांच्यासाठी कोरफड उत्तम औषध आहे. हे डोक्यातील फंगल इन्फेक्शनसुद्धा कमी करतात. कोरफडीचे तेल आणि लिंबाचा रस 5 मिनटं टाळूवर लावल्याने फायदा दिसतो. नंबर पाचवा म्हणजे पचन सुधारते आणि बद्धकोष्ठता कमी करते. कोरफड शरीरातील पित्त कमी करते आणि आतड्यांची चळवळ सुधारते. दररोज 10 ते 20 ml कोरफडीचा रस रिकामे पोटी घेतल्यास पोट फुगणे किंवा भारी वाटणे आणि पोट साफ होणे हे सर्व त्रास दूर होतात. नंबर सहावा म्हणजे लिव्हर शुद्ध करते. आपण जे काही खातो त्यातील अपायकारक पदार्थ लिव्हर साफ करते. कोरफड लिव्हरला रक्त शुद्ध करण्यास मदत करते आणि शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढते. यामुळे त्वचेवर पिंपल्स कमी होतात आणि चेहरा स्वच्छ दिसतो. नंबर सातवा म्हणजे कापलेली आणि भाजलेली जखम लवकर भरते. कोरफडच्या जेलमध्ये वुंड हिलिंग एन्झाईम असतात, जे त्वचेवर नैसर्गिक आवरण तयार करून जखम लवकर भरतात आणि वेदना कमी करतात. ताजे तेल जर आपण थेट लावले तर त्याचा आपल्याला फायदा दिसून येतो. नंबर आठवा म्हणजे सांधेदुखी, पाठदुखी आणि सूज कमी करते. कोरफडमध्ये अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म सांध्यातील सूज कमी करून वेदना कमी करतात. विशेषतः गुडघेदुखी, कंबरदुखी, हातपाय जड होणे यात आराम मिळतो. नंबर 9 म्हणजे दात आणि हिरड्यांचे आरोग्य सुधारते. हिरड्यातून रक्त येणे, हिरड्यामध्ये सूज येणे, तोंडात जंतू होणे, तोंडाची दुर्गंधी येणे यासाठी कोरफड चांगले औषध म्हणून काम करतात. कोरफडीचं जेल हलक्या हाताने हिरड्यावर 1 ते 2 मिनटं चोळल्याने आपल्याला त्याचा फायदा दिसून येतो. म्हणून मित्रांनो, कधीकधी आपल्याला औषध शोधायला फार दूर जाण्याची गरज नसते. निसर्ग आपल्याला आपल्या आसपासच उत्तर देत असतो, फक्त आपल्याला ती ओळखायला शिकायची आहे. कोरफड ही तशीच एक वनस्पती, साधी, शांत पण परिणाम मात्र जबरदस्त. आज आपण तिच्याबद्दल जाणून घेतलं. आता पुढचा टप्पा म्हणजे वापरायचा आहे, कारण ज्ञान तेव्हा शक्तिशाली बनतं जेव्हा आपण ते स्वतःवर लागू करतो. मला विश्वास आहे आजपासून तुमच्या घरातील कोरफड फक्त एक रोपटं नाही, तर ते एक घरगुती वैद्य बनणार आहे. तर मित्रांनो, असेच नैसर्गिक आरोग्य ज्ञान मिळवत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निसर्गाशी जोडून राहा, स्वस्थ राहा आणि सुंदर राहा. धन्यवाद.